स्वर्गीय आमदार कर्मवीर शिवराम दादाजी हिरे यांची एकशे बारावी जयंती व तेहतीसवी पुण्यतिथी निमगाव येथे उत्साहात संपन्न. मालेगाव तालुक्यातील निमगाव येथे कर्मवीर शिवराम दादाजी हिरे यांची एकशे बारावी जयंती व तेहतीसवी पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. गावातील बसस्थानकच्या बाजूला कर्मवीर शिवराम दादाजींचा पुतळा असून माजी झेडपी अध्यक्ष मधुकर बापू हिरे यांच्या मार्गदर्शनाने दादांच्या एकशे बारावी जयंती व तेहतीसवी पुण्यतिथीनिमित्त पुतळ्यास फुलांची सजावट करून लाइटिंगची रोषणाई करण्यात आली. दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नऊ वाजता कर्मवीर शिवराम दादाजी हिरे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. कार्यक्रमस्थळी गावातील व परिसरातील सर्व सन्माननीय नातेवाईक, कार्यकर्ते आणि मित्रमंडळी हजर होते. सर्वप्रथम समाधीचे पूजन करून नंतर पुतळ्यास हार अर्पण करण्यात आला. ग्रामपंचायत कार्यालयाजवळ हनुमान मंदिराच्या प्रांगणात जयंती साजरी करण्यात आली. उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सुरेशजी शेलार यांनी पार पाडले. जिल्हा परिषद अध्यक्ष मधुकर बापू हिरे, उपसरपंच आकाशदादा हिरे, माजी सरपंच दुर्गादास नंदाळे, माजी सरपंच निंबा हिरे, माजी सरपंच बळीराम आहिरे, सरपंच जयश्री बागुल,
ग्रामपंचायत सदस्य दादा मार्तंड हिरे.
तसेच सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, विकास सोसायटीचे सदस्य, चेअरमन व परिसरातील सन्माननीय कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते. त्याप्रसंगी माजी पंचायत समिती उपसभापती अशोक शेवाळे, संग्राम नाना बच्छाव, महेंद्र नाना दुखे, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष आबा देवरे, घोडेगावचे चेअरमन रतनजी हलवर, सर्व परिसरातील सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी, मार्केट कमिटीचे संचालक सुभाषभाऊ पाटील, अनिल देवरे व मर्चंट बँकेचे चेअरमन राजेंद्र भैया भोसले तसेच मालेगाव नगरपालिकेचे माजी मेंबर अजय भाऊ शहा कार्यक्रमास उपस्थित होते. सर्वांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रम अतिशय उत्साहात आणि आनंदात पार पडला.
निवडणूक लढवली. नंतर एकोणावीसशे बासष्ट साली याच मतदारसंघातून व्यंकटराव भाऊ यांच्या विरुद्ध निवडणूक लढवली. त्या निवडणुकीदरम्यान निंबायती खून खटला झाला. त्यात दादाजी स्वतः आणि पंचवीस सहकाऱ्यांसह जेलात गेले. दादांनी जेलमधून जिल्हा परिषदची निवडणूक लढवली आणि जिंकलीही. दादांनी सन निवडून आल्यावर एकोणीसशे सदुसष्ट साली पुन्हा नांदगाव मतदारसंघातून निवडणूक लढवून समाजवादी पार्टीतर्फे आमदार झाले. दादा मार्केट कमिटीचे एकवीस वर्ष चेअरमन होते.
मालेगाव पंचायत समितीचे पाच वर्षे सभापती होते, वीस वर्षे जिल्हा परिषदचे सदस्य होते. दादांनी मालेगाव तालुक्यातील सहकारी संस्थेचे चेअरमन होते. दादा गोरगरिबांच्या न्यायाकरता शेवटपर्यंत लढले. निमगावच्या विकासात दादांचा सिंहाचा वाटा आहे. समाजकारण करताना दादांवर पर्वतासारखे संकट आले तरी पण दादा न डगमगता शेवटपर्यंत गोरगरिबांसाठी, जनतेसाठी लढत राहिले. असे दादांचे आणि दादांचे अल्पसंख्याक समाजावरती खूप प्रेम होते. दादांच्या बाबतीत सांगायचं झालं तर बंदुकीची गोळी खाऊन सुद्धा गोरगरीब जनतेसाठी दादांनी लढा लढतच राहिले आणि मरेपर्यंत विचारही बदलले नाहीत. असे या महान नेत्यास माझा कोटी कोटी प्रणाम. मित्र, या कर्मवीर शिवराम दादाजी हिरे यांच्या या जयंतीनिमित्त आणि पुण्यस्मरणानिमित्त मी आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि माझे दोन शब्द संपवतो. मालेगावचे माजी नगरसेवक अजय शहा यांचंही मी इथं आगमन झालेलं आहे. माजी नगरसेवक अजय अजय शहा, अजय दादा यांनी आपलं मनोगत दोन मिनिटं व्यक्त करावं असं मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी, माझे ज्येष्ठ स्नेही आणि आपल्या सर्वांचे नेते माननीय मधुबापू, आकाशदादा, इथं जमलेले इतर सर्व स्नेही मित्रमंडळी, या ठिकाणी येण्याचा मला आनंद याकरता होतोय की ज्यांच्याबद्दल सदैव आदर बाळगतो आणि ज्यांना पितृतुल्य मानतो अशा कैलासवासी शिवराम दादा हिरे यांच्या कर्तृत्वाला अभिवादन करण्याची संधी या निमित्ताने मला मिळाली, याचं मला मनापासून समाधान वाटतं. मी लहान होतो तेव्हापासून दादांना बघत आलो. माझे वडील आणि दादा हे जवळचे मित्र होते, एकाच पक्षातले सहकारी होते आणि त्यांच्या विचारांशी एकनिष्ठ असलेले असे सामाजिक कार्यकर्ते होते. तो काळ वेगळा होता. त्या काळात ज्या पक्षात हे लोक काम करत होते त्यांना कुठल्याही प्रकारे सत्ता मिळेल अशी संधी दूरपर्यंत सुद्धा नव्हती, तरीसुद्धा ते कुठल्याही प्रकारची तडजोड न करता आपल्या विचारांशी एकनिष्ठ राहून आणि समाजाची सेवा कशी करता येईल या दृष्टीने प्रयत्नशील राहिले. निहाल अहमद साहेब, शिवरामदादा हिरे, माझे वडील, असे त्या काळातले कितीतरी लोक जे आजचा जर विचार केला तर असं वाटतं की या लोकांनी एवढा संघर्ष कसा काय केला असेल, एवढी ऊर्जा, एवढी शक्ती त्यांच्यामध्ये कशी असेल आणि एवढ्या निरपेक्षपणे आपल्या परिसराची, आपल्या लोकांची, आपल्या हातून काहीतरी सेवा घडावी, लोकांची आपल्याकडून कामं व्हावी याकरता कशा प्रकारे हे लोक सदैव काम करत राहिले असतील.
कर्मवीर शिवरामदादा हिरे यांच्या जयंती आणि पुण्यतिथी निमित्तानं.
ज्येष्ठ मंडळी, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान सन्माननीय मंडळी, आपण आवर्जून या दिवसाला दादाजींच्या स्मृतींना उजाळा देण्याकरता आपण इथे उपस्थित राहिलात, त्याबद्दल आभार मानण्याची जबाबदारी या कुटुंबाचा एक घटक म्हणून माझ्यावरती निश्चित आहे. आज तुमच्या सर्व निमगावकरांच्या निमगावकर ग्रामस्थाच्या मंडळीने जी जबाबदारी माझ्या खांद्यावर तुम्ही दिलेली आहे ती चांगल्या पद्धतीने पार पाडण्याचा प्रयत्न नक्कीच करत आहोत. आज ह्या कुटुंबात जन्म घेतल्याबद्दल जेव्हाही समाजात निघताना एक निघतो माणूस घरातून, तर बाप म्हणून ज्या वेळेला सन्माननीय मधुबापूंकडे मी पाहतो, तू जिथे जाशील मी फलाण्या फलाण्याचा मुलगा आहे, मी असं माझ्या माझ्या नावापुढे नाव आहे म्हणून तिथे जाऊन स्वतःसाठी कुठलीही गोष्ट मागू नकोस. तुझ्या हातून ज्या वेळेला दोन गोष्टी कुठल्या चांगल्या होतील, कुठल्या एखाद्या कमजोर घटकाचं चांगलं होईल, कुणासाठी तू काही करू शकलास, त्यावेळेला माझं नाव आणि दादांचं नाव तू त्या ठिकाणी सांग, तर ते या कुटुंबाला साजेसं होईल. हा एक संदेश मला बापूंतर्फे कायम मिळत असतो. आणि आज हा जेव्हा ही मंडळी आवर्जून या ठिकाणी उपस्थित होते त्यावेळेला ह्या कुटुंबावरची आणि आपल्या खांद्यावरची जबाबदारी किती मोठी आहे आणि ही ऊर्जा ज्या वेळेला समोर दिसते तर काम करण्याची एक जी इच्छा आहे ती नक्कीच द्विगुणित होते, असं या ठिकाणी मला आज सांगू वाटतंय.
आपण सर्व वेळेत वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. एक छोटासा अल्पोपहारचा आपल्यासाठी नियोजन केलेलं आहे, त्याचा सर्वांनी आस्वाद घ्यावा ही देखील विनंती करतो. धन्यवाद.
कार्यक्रमाचे अध्यक्ष येसगावचे सरपंच सुरेशजी, वेळात वेळ काढून या ठिकाणी महानगरपालिकेचे माजी नगरसेवक अजय भाऊ शहा, माजी पंचायत समिती सदस्य अशोक बापू शेवाळे, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष आबासाहेब देवरे, सोनेचे आमचे संग्राम नाना, आपल्या सगळ्यांच्या परिचयाचे आणि सगळ्यांचे आवडते महेंद्र ना नाना टुकळे आणि या सन्माननीय व्यासपीठ या गावचे सरपंच जयश्रीताई बागुल, माजी सरपंच दुर्गादास नंदाळे, माजी सरपंच निंबादादा हिरे, माजी सरपंच आता म्हणायला काही हरकत नाही बळीरामजी आहिरे आणि सर्व माझ्यावर प्रेम कर करणारे या मतदारसंघातील माझे नातेवाईक आणि सर्व मित्र परिवार आणि या गावातील सतत साथ देणारे सर्व उपस्थित बंधूंनो, खरं तर भाषणं भरपूर झालेले आहेत. हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने दादाजींचा जयंतीचा आणि पुण्यतिथीचा कार्यक्रम अजय भाऊ दोन महिन्यापूर्वी फार मोठा कार्यक्रम करायचा होता, दहा एक हजार लोक जमतील अशा पद्धतीने. मध्ये काही अडचणी आल्याने एक आज हा बत्तीस तेहतीस सालापासून हा कार्यक्रम चालू आहे आणि त्या पद्धतीने एक छोटासा कार्यक्रम दादांच्या जयंती आणि पुण्यतिथी निमित्ताने हा कार्यक्रम घेतला. मला न्याल साहेब म्हणायचे, मोहम्मद पैगंबर पैगंबर नंतर एकाच दिवशी जन्म त्याच दिवशी मृत्यू फक्त शिवरामदादांचा झालेला आहे, असं न्याल साहेब मला नेहमी म्हणत. दादांनी जे कार्य केलेलं आहे हा इतिहासाचा भाग आहे. मरेपर्यंत सामान्य लोकांमध्ये राहिले, आयुष्यातला एकही दिवस सुखाचा गेला नाही. परंतु या परिसरातील आणि विशेषतः या गावातील गोर गरीब जनतेच्या आशीर्वादाने दादा आणि त्यांचा परिवार आजही तुमच्या समोर उभा आहे.
अजय भाऊ, असं गाव तुम्हाला कुठे, मला अभिमान वाटतो सांगायचा, असे काही माणसं दादाजींबरोबर त्यांच्या हयातीत राजकारणात समाजकारणात काम केलं, असे माणसं पुन्हा पृथ्वीवर निर्माण होणार नाही असं माझं मत आहे. चांगल्या गोष्टी करता दादांबरोबर ते मरायलाही तयार होते आणि जीवनात इतकं दारिद्र्य, एक टाइम त्यांचं चुलं पेटत नव्हतं आणि अशा परिस्थितीमध्ये स्वर्गवासी दादाजींबरोबर हे लोक तळह्यात राहिले. आणि आज मी सुद्धा या निमगावच्या सर्व नागरिकांचे, अनेक लोक भाऊसाहेब गेले, व्यंकटराव भाऊ गेले, तत्वाने लढले ज्याच्या त्याच्या परीने. आत्ताचं राजकारण सोपं आहे, इकडे त्रास व्हायला लागला का तिकडे नाही जाऊ ना, तिकडे त्रास व्हायला का तिकडे नाही जाऊ. बासष्ट बासष्ट साली यशवंतराव चव्हाणांनी आग्रह धरला अजय भाऊ की आता भाऊसाहेब गेले, व्यंकटराव गेले, तुम्ही काँग्रेसमध्ये या. त्यावेळेचे समाजवादी चळवळीचे अजय भाऊ या गावात अजय आपलं अशोक मेहता, जॉर्ज फर्नांडिस, मधु दंडवते, मधु लिमये, बॅरिस्टर नाथ पै, असंख्य या देशातले समाजवादी विचाराचे लोक या गावात आलेले आहेत. म्हणून इतिहासावरती जग चालतं, समाजात जो करतो तो चुकतो. माझ्या नावाने एखाद्या ठिकाणी एखाद्याला धक्का लागला असेल, मला त्याची कल्पना नाही आणि म्हणून मी त्यांची सुद्धा माफी मागतो. पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन आणि शहात्तर सहाव्या वर्षात मी पदार्पण करीत आहे. मला या मतदारसंघातल्या आणि या गावातल्या लोकांनी इतकी भाऊ प्रचंड मदत केलेली आहे. काही आपल्याला द्यायला नाही, घ्यायला नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, तरी सुद्धा रात्र दिवस तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, परमेश्वराच्या कृपेने मला सर्व पद्धतीने चांगलं ठेवलेलं आहे, पण शेवटपर्यंत या गावातल्या सामान्य माणसाला धक्का लागू देणार नाही. त्यांच्या पर करता शेवट झाला तरी चालेल, पण दादाजींसारखं माझं रक्त सोडणार नाही. या ठिकाणी आपण या कार्यक्रमाकरता मोठ्या संख्येने उपस्थित झाले, तुमचे सगळ्यांचे अंतकरणापासून मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.